हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एक प्रकारचे सर्व साहित्य दाखवत आहे. तर हे तुमच्या लक्षात नाही आलं असेल पहिल्यांदा, तर मी सांगते. ते हे नथीचं मटेरियल आहे. नथ मेकिंगसाठी बेसिक ज्या गोष्टी लागतात ते नथ मेकिंगचं मटेरियल आहे. आपल्या मराठी मुलीचं म्हणा, स्त्रियांचं सौंदर्य खुलवणारी ही नथच असते. तसेच नथीशिवाय आपण मराठी मुलीचं शृंगार अपूर्ण असतो. नथीमुळे आपल्या सौंदर्यात एक वेगळाच उठाव येतो. त्यामुळं आपण जेवढा मेकअप जास्त केला तरी पण नथ घातल्याशिवाय तो अपूर्णच असतो. आणि एखाद्या कार्यक्रमात म्हणा, लग्न कार्यात म्हणा, कुठेही नथ घातल्यावर वावरताना आपल्याला काही मजा त्याची वेगळीच असते. आणि आजकाल तर नथीमध्ये खूप प्रकार आले आहेत. एडी स्टोनची नथ, चंद्रकोर नथ, पेशवाई नथ, तसेच साडी पिनामध्येही आपल्या नथीचा प्रकार आला आहे. आणि ह्या पारंपरिक गोष्टी आपण पुढे व्यवस्थित घेऊन चाललो आहेत आणि ही खूप छान गोष्ट आहे. या नथी बाजारात खूप महाग मिळतात. मग आणि स्त्रियांना काय असतं की एक तरी अशा प्रकारचे नथ बाहेरची बघितल्यानंतर, सोशल मीडियावर बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे ही असावी. त्यामुळे आपल्याला घेण्याचा काही मोह आवरत नाही. पण ते खूपच महाग असते. त्यामुळे आपण अशा प्रकारे कमी पैशात आणि थोड्या साहित्यात खूप छान नथी बनवू शकतो. एक प्रकारचा व्यवसायही करू शकतो. त्यातून आपल्याला रोजगारही मिळू शकतो. आणि ज्यांना आवड असेल तर आपण आपल्या रिलेटिव्हला देऊ शकतो. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि आपल्या हातातून आपण बनवलेली नथ आपल्या आवडीनुसार आपण बनवू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की नथीसाठी काय काय साहित्य लागतं. तर त्याची सुरुवात आता आपण करूया. तर मी एक एक गोष्ट तुम्हाला डिटेलमध्ये त्याची माहिती देते. आणि हे बाजारातून आपल्याला इझिली मिळते. तर जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्हाला होलसेल दरामध्ये हे साहित्य घरपोच मिळेल. नथ मेकिंगमध्ये महत्त्वाचा पार्ट म्हणजे ते आपण ते बनवण्यासाठी लागणारे टूल्स. तर टूल्समध्ये तर आपल्याला लायर, कटर हे तर इतके महत्त्वाचे आहेत, त्याशिवाय आपण नथ बनवू शकत नाही. तर हे तीन प्रकारचे आहेत. एक कटर आहे, दोन प्रकारचे लायर आहेत, एक प्लायर आहे, एक लायर आहे आणि एक कटर आहे. असे हे तीन स्टूल आपल्याला लागतातच, कारण त्याशिवाय आपण नथ बनवू शकत नाही. आणि पुढं नथ बनवायची म्हटलं की या साहित्य असेल तर आपल्याला इझी जातं, राऊंड करणं झालं, हे करणं झालं. तर त्यासाठी आपल्याला टूल्स व्यवस्थित असणं महत्त्वाचे आहे. आणि हे टूल्स इतकेही महाग नसतात, स्वस्त असतात.
काहीतरी 100 रुपीजला एक असं हे टूल्स आपल्याला बाजारामध्ये आरामात मिळतं. आणि नथ मेकिंगचं साहित्य द्या म्हटलं की हे टूल्स पहिल्यांदा आपल्याला बाजारात प्रोव्हाइड केले जातात. त्यासाठी अगोदर टूल्स दाखवले मी. आता तुम्हाला सर्व साहित्य मी एक एक दाखवते. तर एवढं साहित्य लागतं नथ मेकिंगसाठी, तरी जे इम्पॉर्टंट आहे तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे व्हाईट पर्ल्स आहेत, तर ह्याच्यामध्ये दोन कलर असतात, व्हाईट आणि ऑफ व्हाईट. तर हे 3 mm, 6 mm, 5 mm असे आकारामध्ये असतात. तर आपल्याला नथ छोटी बनवायची आहे का मोठी बनवायची यासाठी आपण निवडू शकतो आपल्या याच्यानुसार. आणि हे 0.3ची गेज वायर, ही गेज वायर ही आपल्याला खूप महत्त्वाची आहे. तर ही 0.3 म्हणजे 30 गेज असे हिला म्हणतात डिझाईन बनवण्यासाठी. आणि प्रत्येक नथ बनवण्यासाठी ही आपल्याला महत्त्वाची असते आपल्याला नथीसाठी. आणि हे खूप छान असते आणि बाइंडिंग वायर म्हणून पण हिचा उपयोग केला जातो. तर ही स्वस्त आहे, एवढी महाग नाही आहे, 30 रुपीज. राईस पर्लचा उपयोग मंगळसूत्र करण्यासाठी, इयरिंग बनवण्यासाठी आणि नथ बनवण्यासाठी तर होतोच होतो. तर असे त्याचा खूप मल्टिप्लाय उपयोग आहे. तर आता ही गेज वायर आहे. गेज वायरमध्ये 18 गेज, 20 गेज, 22 गेज, 24 गेज अशा वेगवेगळे गेज असतात. तर जसं जसं गेज आपण 18 ते 20 तसं तसं वायरची जाडी हे कमी कमी होत जाते. आणि ही मायक्रोप्लेटेड असल्यामुळे याची शाईन काही जात नाही. आणि आता ही वायर आपल्याला बऱ्यापैकी नथ बनवण्यासाठी हीच वापरतो. पण ज्यांचं नाक आपण जर प्रेसची नाही बनवायली, नाकात घालायची बनवली तर मग ते आपल्याला कमी गेजची वायर लागते, नाहीतर शक्यतो नथ बनवण्यासाठी हीच वायर लागते. ही आता गोल्डन बीट्स आहेत. गोल्डन बीट्समध्ये बी आपल्याला 4 mmचे, 5 mmचे, 0 mmचे, 3 mmचे असे प्रकार आहेत. तर हे भरपूर लागतात आपल्याला. नथ बनवायची म्हटलं की ह्यापैकी जास्त मोठे उपयोगी येत नाहीत, जेवढे जेवढे छोटे छोटे असतील तर ते उपयोगी येते. जास्त नथ मोठी बनवायची म्हटलं तर मग 5 mm लागतं, नाही तर शक्यतो 5 mm कम लागतं. तर ही आहे बॉल स्प्रिंग. तर ही मंगळसूत्र बनवण्यासाठी उपयोगी येते, नथ बनवण्यासाठी पण आपण हिचा उपयोग. हे पण बीट्स आहेत, तर याचाही आपण नथीमध्ये लोलक म्हणून उपयोग करू शकतो. पण याचं मंगळसूत्र अप्रतिम होतं, इयरिंग तर त्याच्यापेक्षाही छान होतात. तर याच्यामध्ये आपल्याला खूप कलर मिळतात. हे जर आपल्याला नथ एडी स्टोनच्या करायच्या म्हटलं की ह्याचा उपयोग होतो. याच्यामध्ये मी ग्रीन कलर पण आहे माझ्याकडं आणि रेड कलर पण आहे. तर हे खूप यूज होतात. आणि हे गोल्डन बीट्समध्ये मणी आहेत.
तर आता ह्या मण्याची खूप ट्रेंड चालू आहे नथीमध्ये. तर हे मी छोटे आणले आहेत. ह्याच्यात मोठी साईज पण असते, 3 mm, 5 mm, 2 mm असे वेगवेगळ्या एमएममध्ये असतात. आणि गोल्डन बीट्समध्ये, मण्यामध्ये सगळे एमएममध्ये मोजलं जातं. आता हे क्रिस्टलचे आहेत मणी, तर हे क्रिस्टल बीट्स म्हणता याला. तर हे आपल्याला नथीमध्ये लागतातच आणि रेड आणि ग्रीन तर कंपल्सरी लागतात. आणि आपल्याला कुंदन लागतात. कुंदनमध्ये एडी स्टोनचे कुंदनही असतात. स्टोन खूप महत्त्वाचे आहेत. नथीला एक प्रकारची शाईन ह्या स्टोनमुळे येते. तर माझ्याकडं आता चंद्रकोर पण आहे, याच्या पण नथी खूप छान होतात. परत स्क्वेअरमध्ये आहे आणि हे ड्रॉप शेपचे आहे कुंदन. ड्रॉप शेपचे पण नथ बनवण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्याने एक प्रकारचे नथीला आकार मिळतो, त्यामुळे ड्रॉप शेपचा तर लागतंच. आणि आता लेटेस्ट जरा न्यू म्हणलं तर लोटस, तर लोटसचं आपण नेकलेसही करू शकतो, खूप छान होतं. आणि हे मोरपंखाचे आहे, मोरपंखाची पण नथ खूप छान होते. आणि हे छोटे छोटे बीट्स आहेत. आणि हे चंद्रकोर, चंद्रकोरचे मी दोन प्रकारचे वेगवेगळ्या चंद्रकोर घेतले आहेत. आणि हे मोरपंखाचीच आहे ड्रॉप शेप आणि हे स्क्वेअर आहे. तर असे आपण यूज करून आणि हे आपल्याला काही 5 रुपयाला, काही 20 रुपयाला अशा मिळतात. आणि हे छोट्यामध्ये पर्ल्स आहेत, तर हे एवढे लागत नाहीत आपल्याला, थोडे असले तरी जमतात. पण आता हे मी जास्त घेतले आहेत, कारण मला जास्त लागत होते म्हणून मी जास्त घेऊन ठेवले. आणि जेवढे जास्त घ्यायला आपण तर त्याची किंमत कमी होते. आणि हे राईस बीटचे तर आता खूप छान इयरिंग नेकलेसची फॅशन आली आहे, तर त्याचे आपण बनवू शकतो. आणि आता ह्याच्यात दोन प्रकार आहेत. तर आपल्याला नथीमध्ये आपण व्हाईटपेक्षा जरा ऑफ व्हाईटच जास्त यूज करतो, तर ते छान दिसते. तर अशा प्रकारे हे साहित्य आहे सर्व. आणि हे बेसिक साहित्य आहे. याच्यामध्ये हे बेसिक साहित्य असले तरी याच्यामध्ये खूप नथा होतात. आणि आपण जर स्टोन लावले नथीला तर नथी खूप छान दिसतात, एक्सपेन्सिव्ह होतात. त्यामुळे आपण नथीसाठी आपण हे कुंदन वापरू शकतो. नाही वापरले तरी खूप छान होतात नथी. जर तुम्हाला नथीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. मी आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये व्यवस्थित बेसिक नॉलेज याचं दिलं आहे.
कशी बनवायची
ही फ्री ऑफ कॉस्ट मी शिकवणार आहे, तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.